लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे लातूरमधून. श्री गणरायाला निरोप देण्यासाठी विविध गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकीची जय्यत तयारी केली आहे. मंगळवारी निघणाऱ्या विसर्जन मिरवणुकीबाबत तब्बल 2000 पोलीस अधिकारी, अंमलदार तैनात करण्यात आले आहेत. लातूर शहरासह जिल्ह्यात जवळपास 1328 गणेश मंडळांनी यंदा श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली होती. गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या गणेशोत्सवाचा जल्लोष आता अखेरच्या टप्प्यावर आला आहे. मंगळवारी 17 सप्टेंबरला श्री गणरायाच्या मूर्तीचे विसर्जन होणार आहे. दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी लातूर पोलीस प्रशासनही सज्ज आहे. एकूण 1238 गणेश मंडळाकडून विसर्जन मिरवणूक काढली जाणार आहे. श्री गणेश विसर्जन मिरवणूक काळात लातूर शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. गैरप्रकार रोखण्यासाठी पोलीस पथके, लहान मुले, ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी पोलीस मदत केंद्र तसेच संशयितांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी मिरवणूक मार्गांवर CCTV कॅमेऱ्यांची व ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार आहे. श्री गणेश मूर्तीचे संकलन करण्यासाठी ठिकाणे निश्चित केली असून 15 ठिकाणी गणेश मूर्तीचे संकलन होणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये विसर्जन मिरवणूक काळात 120 पोलीस अधिकारी, 1250 पोलीस अंमलदार, त्यांच्या मदतीला 950 होमगार्ड, राज्य राखीव दलाच्या तुकड्या, दंगा काबू पथकाचे 4 प्लाटून तसेच शीघ्र कृती दलाचे 2 पथक तैनात करण्यात आले आहेत. तसेच जिल्ह्यातील 3225 सराईत गुन्हेगारांना प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्यात आली असून एकंदरीत यंदाचे गणेश विसर्जन व ईद ए मिलाद मिरवणुका शांततेत व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी लातूर जिल्हा पोलीस दल सज्ज आहे. गणेश मंडळांनी व ईद ए मिलाद निमित्त निघणाऱ्या मिरवणुकांमध्ये निर्बंधित डॉल्बी व लेझर बीमचा उपयोग करू नये असे आवाहन लातूर पोलीस दलाकडून करण्यात येत आहे. मिरवणुकीसाठी तैनात असणारे पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्याकडून मिरवणुकीच्या अगोदर आणि मिरवणूक चालू असताना अशा दोन्ही वेळी ध्वनी चाचणी घेण्यात येणार असून त्याबाबत दोषी आढळणारे मंडळाचे पदाधिकारी यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येणार आहे.
17 सप्टेंबर रोजी पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जन होणार आहे, ज्यामध्ये 1328 गणेश मंडळांचं विसर्जन 17 सप्टेंबर रोजी होणार आहे. हा पूर्ण सोहळा निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी मोठ्या प्रमाणात फोर्स तैनात करण्यात येणार आहे. 120 अधिकारी, 1250 पोलीस अंमलदार, 950 होमगार्ड, एक SRPF platoon आपण तैनात करत आहोत. मोठ्या प्रमाणात फोर्सही आपल्याकडे बाहेरून आलेला आहे. हा पूर्ण सोहळा कोणत्याही प्रकारे गुन्हेगार याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊ नयेत यासाठी 3225 जणांवर आम्ही प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. पूर्ण मिरवणुकीच्या मार्गावर निगराणी असणार आहे. CCTV आपण तैनात केलेले आहेत. ड्रोनद्वारे याच्यावर निगराणी होणार आहे. सर्व नागरिकांना सुविधा व्हावी यासाठी 15 वेगवेगळे संकलन केंद्र आपण पूर्ण शहरामध्ये निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर 4 विसर्जन पॉईंट आपण तैनात केलेले आहेत. सिद्धेश्वर मंदिर, बांधकाम भवन व खंदाडे नगर. त्याचबरोबर मोठ्या गणेश मंडळांसाठी 12 नंबर पाठी येथे मोठ्या खदानीमध्ये आपण सुविधा केलेली आहे. सर्व नागरिकांना याद्वारे मी आवाहन करतो की लेझर बीम व डीजे याचा वापर टाळावा, निर्बंध पाळावेत, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. सर्व नागरिकांना ईद ए मिलाद व गणेशोत्सव याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.